मॉर्निंग, नमस्कार. Mr.Mhatre यूट्यूब चॅनलवरती तुमचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर काही बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला मी व्हिडिओ बनवत आहे, कारण की महिना झाला असेल गाईज. आणि आपला जो पूर्वीचा जॉब आहे तो मी सोडलेला आहे. तिथे आपला इन्फ्रास्ट्रक्चरचं काम मी करायचो. तर गाईज, आता मी तो जॉब सोडून आता इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये काम करत आहे. आणि फायनली ते मी आज तुमच्या रिक्वेस्टमुळे मी आज इथे आलेलो आहे. कळंबोलीचा कुठपर्यंत काम आलेलं आहे ते मी आज दाखवत आहे, प्रयत्न करत आहे दाखवण्याचा. तर काहीच बघा, बघू शकता इथं कळंबोली जंक्शनचं आहे. बघा इथे काय एवढी मुवमेंट दिसत नाही मला तर वाटते. काम भरपूर स्लो घेतलेलं आहे बघा. इथे मी आता सर्व्हिस रोडला आहे, कळंबोलीच्या बाजूचा जो. बघा गाईज, काम भरपूर पेंडिंग आहे. महिन्यानंतर मी आलेलो आहे इथे आणि बघा काहीच कामाला म्हणजे इथे काय वाटत नाही इथे म्हणजे मुवमेंट. बघा JCB, आपल्या कंपनीची JCB आहे, पूर्वीच्या कंपनीची बघा.
उस पर बिल्कुल ध्यान नहीं है तुम्हारा.
आणि बघा इथे काय पाईल्स फाउंडेशन वगैरे काय दिसत पण नाही मला तर वाटतं.
सच्ची? I love you.
Pile foundation करून ठेवलेलं आहे बहुतेक. बघा खोदकाम इथे चालू ठेवलेलं आहे. काय इथे काय अशी मुवमेंट वाटत नाही. मी पुढे जाऊन बघूया. इथे पाईल फाउंडेशन मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता. आणि इथे बघा हे स्ट्रक्चर उभा करून ठेवलेलं आहे. आणि बाकी तिथे ते आपल्या इथे बघा तुम्ही, इथे तलाव होता बाजूला गाईस. आणि हा तलाव पाणी आटवलेला आहे त्या तलावाचा बघा इथे. आणि इथला जो सर्व्हिस रोडचा मी तुम्हाला माझे व्हिडिओ दाखवला, तो सर्व्हिस रोड सुद्धा कंप्लीट झालेला आहे बघा. इथे गाड्या सुद्धा आता चालायला लागल्या. आणि बघा इथे तलाव होता, तलावाच्या बाजूला ड्रेन, इथे ड्रेनचं काम चालू केलेलं आहे बघा इथे. आणि इथून सर्व्हिस रोड जाणार आहे बघा. सकाळी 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 एवढा क्लिअर दिसत नाही काहीच कॅमेरा, तो ब्लर थोडा इथे धुका धुका आहे बघा. इथून सर्व्हिस रोड जो जाणार होता तो इथे ते काम वाटतं चालू केलेलं आहे बघा त्या सर्व्हिस रोडचा. इथे हा टँकर दिसते तुम्हाला. चला मी आता जात आहे इथून.